राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक दिग्गजांनी भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. मात्र सध्या चर्चा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीची होत आहे. दोघांमध्ये दिल्लीत बैठक झाली. सोबत सुप्रिया सुळे देखील होत्या. अजित पवार सहकुटुंब शरद पवार यांच्या भेटीला पोहोचले. दरम्यान बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली यावर उत्तर देत मी बाहेरचा कुठे, घरचाच आहे. राजकारणाच्या पलीकडे काही संबंध असतात, असे यावेळेस अजित पवार म्हणाले. पक्षफुटीनंतर अजित पवार पहिल्यांदाच शरद पवार यांच्या भेटीला गेले. ते सहकुटुंब शरद पवार यांच्या भेटीला गेले होते. भेट घेत त्यांनी शुभेच्छाही दिल्या. मात्र बंद दाराआड राजकीय चर्चा झाली का यावर त्यांनी प्रतिक्रिया देत म्हणाले, आज शरद पवार यांचा वाढदिवस आहे. उद्या काकींचा वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलो. परभणीमध्ये नेमकं घडलं यासह इतर गोष्टी आमच्यात चर्चा झाली. आमच्यात जनरल चर्चा झाली. मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, अधिवेशन कधी होणार, अधिवेशनाचे इतर कामकाज नेहमीच्या गोष्टीवर आमची चर्चा झाली. तसेच त्यांनी राजकीय प्रश्नावर उत्तर देणं त्यावेळेस टाळले.